गौरींच्या वेगवेगळ्या पद्धतीनं साडी ड्रेपिंग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
गौऱ्यांसाठी स्टँडवरती डिझायनर साड्या कशा ड्रेप करायच्या. आपण रेग्युलर ड्रेप करत असतो, पण हेवी साड्या किंवा हेवी वर्कच्या साड्या आल्या की थोडीशी आपली गडबड होते. काही टिप्स DIY मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार. चला तर मग सुरुवात करूया डिझायनर साडी गौऱ्यांना कशी नेसवायची. डिझायनर साडीचे तर निऱ्यांचं पॅटर्न थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, पदराचं थोडंसं व्हेरिएशन दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया साडी ड्रेपिंगसाठी. स्टार्ट पॉईंट, आतला साडीचा स्टार्ट पॉईंट आहे, ते मी छोटीशी गाठ मारलेली आहे. ओके, आता तुम्ही एक तर साडी डायरेक्ट स्टँड मध्ये खोचू शकताय, अदरवाईज वरनं नॉटने बांधू शकताय. तुमचं ऑप्शन आहे, तुमचा कम्फर्ट झोन आहे.
आता इथे मी स्टँडवरती साडी ड्रेपिंग करते, पण तुमच्याकडे गौरीच्या कोणत्या पण बॉडी बेस असेल, म्हणजे फायबरची बॉडी आहे, लाकडी बॉडी आहे, तर तुम्ही गाठ मारून किंवा एक नॉट किंवा नाडी बांधून साडी ड्रेपिंग करू शकता बरं का. इथे मी बेसिकली सहावारी डिझायनर साडी घेतलेली आहे. त्याचा पदर काढला आहे, जे आपले निऱ्यांचा घोळ असतो तो पुढे सोडला आहे आणि पदर एक रफली शोल्डरच्या मागून म्हणजे गौरीच्या बॉडीच्या मागून शोल्डरवरती सोडला आहे.
पदर मी आधी सगळ्यात महत्वाचं काढून घेतलेला आहे. आता हा राहिलेला घोळ आपण ह्याच्यावरती सगळ्यात एक टॉप सिक्रेट मी टिप सांगणार आहे. राहिलेला घोळ आहे हा सगळा, त्याच्या आपल्याला निऱ्या घालायच्या. जो मी निऱ्यांचं पॅटर्न आता तुम्हाला दाखवते त्याला बॉक्स स्टाईल प्लेटिंग म्हणतात. चला तर मग बघूयात कशा करायच्या निऱ्या.
इथं बेसच्या साडीचे उजवी बाजू आणि डावी बाजू मी एकत्र पकडली आहे आणि मोठ्या सेफ्टी पिनने नाडी आणि परकरला एकत्र लॉक केलं आहे. हे लॉकिंग फार महत्त्वाचं आहे पुढच्या प्लेटिंगसाठी. येतं लक्षात? सेफ्टी पिनने मी दोन्ही बाजू एकत्र लॉक केलेले आहेत.
राहिलेला घोळ आहे याच्या सगळ्या आपल्याला छोट्या छोट्या प्लीट्स घालायच्या आहेत. एकदा लेफ्ट साइड, एकदा राईट साइड, एकदा लेफ्ट साइड, एकदा राईट साइड. येते लक्षात? परत
इथे दोन्ही बाजूला तुम्हाला निऱ्या फिरवायच्या आहेत बरं का, लेफ्ट आणि राईट असं पद्धतीने पकडत जायचं निऱ्या. थोड्या वेगळ्या पद्धतीचं निऱ्यांचं लॉकिंग आहे. इथे दोन्ही बाजूने तुम्हाला निऱ्यांचं प्लेटिंग दिसतं. हे सगळ्या निऱ्या मी एकत्र धरून त्याला सेफ्टी पिननी लॉक करते आहे बरं का.
बेसिकली एकदा लेफ्ट साइडनं आणि एकदा राईट साइडनं असं दोन्ही साइडनं तुम्हाला निऱ्यांचं प्लेटिंग दिसतं. ह्याला बॉक्स स्टाईल निऱ्या म्हणतात किंवा बॉक्स स्टाईल प्लेटिंग म्हणतात. आता हा पार्ट आहे, साडीला वजन आहे, तर तुम्ही ज्या स्टँडवरती जे आपण खोचलो आहोत तर आतमध्येच टाकून त्या निऱ्या. ओके, येस आहे.
इथे मी दोन्ही पद्धतीने निऱ्या लॉक कशा करायच्या ते सांगते. जर तुमच्याकडे स्टँड आहे आणि ती बॉडी सेपरेट होते तर स्टँडमध्येच मी ह्या प्लेट टाकून दिल्यात आणि लॉक केलेल्या आहेत. हे एक बेसिक पद्धत. जर तुमच्याकडे स्टँड नाही, एक दुसरी बॉडी आहे जे आधी आपण सुरुवातीला नाडी बांधली त्याच्यामध्ये लॉक करायची आणि ती नाडीची गाठ थोडी टाईट करायची आहे. आता परत फ्रंटच्या प्लेट म्हणजे निऱ्या आपल्याला रिसेट करायच्या आहेत. लेफ्ट आणि राईटनी दोन्ही बाजूने ते परत रिसेट करा आणि एकत्र सेफ्टी पिननी लॉक करा. जशी आपण साडी पिन लावतो तशी. इथे तुम्ही साडी पिन लावली तरीही चालणार आहे.
आलं लक्षात? ह्या निऱ्या ज्या पसरवून एक घागरा पॅटर्न मध्ये एक लुक देतात. ओके, वर्कची साडी असू देत, त्याला डिझायनर साडी असेल तरच आपल्याला हा लुक मिळणार आहे. ओके, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता अशा बॉक्स स्टाईल प्लेटिंग. राहिलेला पदर जर तुम्हाला वन साइड घ्यायचा आहे, त्याचा पिनअप करायचा, हा तुमचा रोल आहे. डिझायनर साडीला आपण छोटे छोटे पट्टी पिनअप करणार आहोत. ओके, छोटे छोटे प्लीट्स आपण घालतो आहोत.
इथं मी पदराच्या छोट्या छोट्या प्लीट्स घेऊन त्या सेट करून शोल्डरवरती सोडते. जर तुम्हाला पदर डोक्यावरनं घ्यायचा तर तुम्हाला पदर थोडासा मोठा सोडायचा आहे. पदर मी सेफ्टी पिननी लॉक केल्या, फ्रंटच्या प्लीट्स परत रीसेट केल्या. ऑर्गेन्झा साडी नेटच्या साडीला तुम्ही आयर्न करू शकत नाही बरं का. इथं मी गौरीला डिझायनर ज्वेलरी घातली आहे बरं का. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची ज्वेलरी ॲड करू शकता.
हा नायलॉन आहे, तंगूस त्याला म्हणतात. ओके, हा इनव्हिजिबल आहे, लांबनं दिसणार नाही. जर तुम्ही इस्कॉन टेम्पलला व्हिजिट केली असेल तर राधाराणी किंवा श्रीकृष्णाचे ड्रेसेस कसे हँग केलेले असतात त्या पद्धतीने आपण पदराला हँग करू शकतो.
पदराच्या टोकाला नायलॉनच्या दोऱ्याची म्हणजे तंगोशी गाठ मारलेली आहे हँगिंग करण्यासाठी.
साध्या सिंपल डिझायनर साडीला आपल्याला थोडासा युनिक पॅटर्ननी ड्रेप केलेलं आहे. इथे मी तुम्हाला दाखवलं की बॉक्सल निऱ्या आणि हँगिंग पदर कसा करायचा. आवडल्यास नक्की ट्राय करा. तुमच्या गौऱ्यांना तुम्ही अशा पद्धतीने सजवू शकता, अशा पद्धतीने ड्रेपिंग करू शकता. 7 वेगवेगळ्या पद्धतीने आपण बेसिक घरच्या घरी गौरायांचं साडी ड्रेपिंग कसं करू शकतो हे मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर साडी प्रकार 1, साडी प्रकार 2 ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतच आहे. यावेळेस जरा वेगळ्या पद्धतीने साडी ड्रेपिंग करून गौरायांचं स्वागत करूया. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.
थोडंसं वेगळ्या पद्धतीने साडी ड्रेपिंग करून ह्यावेळेस गौरायांचं स्वागत करूया. खूप छान आणि खूप सोप्या पद्धतीने खूप वेगवेगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी साडी ड्रेपिंगचे केलेले आहेत, ते पण नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. बऱ्याच साऱ्या टिप्स DIY मी त्याच्यामध्ये शेअर केलेला आहे. पुण्यामध्ये माझं सृष्टीस एक्सक्लुझिव्ह रेंटल नावाने रेंटल स्टुडिओ आहे, जिथे नऊवारी साडी, ज्वेलरी, लेहंगे, बॉल गाऊन, प्री वेडिंगचे गाऊन तुम्हाला रेंटवरती मिळतील. असे खूप सारे इन्फॉर्मेशन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. गौरींच्या साडी ड्रेपिंगचे प्रकार जर आधीचे व्हिडिओ मिस केले असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे, ते पण नक्की बघा.